बंधूंनो, भगवान बुद्धाचा जन्म झाला वैशाख पौर्णिमेस आणि त्यांना ज्ञानप्राप्ती झाली बोधगया येथे बोधिवृक्षाखाली, तीही वैशाख पौर्णिमेस. आपल्या ज्ञानप्रवासाचा त्यांनी आढावा घेतला तो तब्बल 7 आठवडे. तो कसा आढावा घेतला, त्यांनी काय केलं, ह्याची आपण माहिती घेऊया या व्हिडिओद्वारे.
सूरज ही छाँव बनके आया है आज तन के, उसका साया ढाल बनके साथ ना छोड़े. ऐसी ताकत जिसके आगे मौत दम तोड़े.
बुद्ध पर्यटनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आज आहोत. खरं तर बुद्धगयेला आपण गेलो होतो आणि बुद्धगयेला आतमध्ये कॅमेऱ्याची परवानगी नसल्यामुळे आपण जे गुरुजींचं व्याख्यान आपण ऐकलं होतं ते आपल्याला रेकॉर्ड करता नाही आलं. त्यामुळे आता आपण लखनौमध्ये आहोत, हे बुद्धा पार्कमध्ये आहोत लखनौच्या. तर गुरुजी, आपण बुद्धगयेविषयी माहिती द्याल तर बरं होईल.
बुद्धगया. हां, गया हे बिहार राज्यामध्ये आहे आणि गया स्टेशनपासून 7 किलोमीटर हे बुद्धगया महाविहार आहे. हे बुद्धगया महाविहार 160 फुटाचं आहे, चौरस फूट आहे आणि त्या बुद्धगयाच्या विहाराच्या पाठीमागे वज्रासन बनवलेलं आहे आणि ते वज्रासन ज्या शेतकऱ्याने खऱ्या अर्थाने ती पेंडी दिली होती गवताची, त्या पेंडीवरती ते वज्रासन बनवलं. त्या वज्रासन आता सध्या शिलोंनी 4 करोडचं असं सोन्याचं वज्रासन बनवलेलं आहे. त्याच्या उजव्या बाजूला या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांच्या पायाचे ठसे ठेवलेले आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध या महाविहारामध्ये इसवी सन पूर्व 528ला या ठिकाणी बुधवार त्यांना पहिल्या परी ज्ञान झालं आणि दुसऱ्या परी प्रतीत्यसमुत्पाद, तिसऱ्या परी तथागत भगवान बुद्ध या ठिकाणी बुद्ध झाले. आणि बुद्ध झाल्याच्या नंतर आपल्याला खऱ्या अर्थाने ज्ञान प्राप्त झाली का नाही याची चिकित्सा करण्यासाठी, आपल्याला ते ज्ञान मिळाले का नाही हे बघण्यासाठी भगवान बुद्ध आपल्या मनाला विचारत होते की हे सत्य आहे की असत्य आहे, मला जे ज्ञान मिळालेलं आहे खरं आहे का खोटं आहे, हे बघण्यासाठी तथागत भगवान बुद्धांनी 49 दिवस खऱ्या अर्थाने त्या वेगवेगळ्या ठिकाणी आपले 7 आठवडे घालवलेले आहेत. पहिल्या आठवड्यामध्ये सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाले आणि पहिला आठवडा त्यांनी त्या पिंपळाच्या वृक्षाखाली, बोधिवृक्षाखाली या ठिकाणी चिंतन मनन करत घालवला आणि मला जे काय खऱ्या अर्थाने ज्ञान मिळाले आहे की नाही याचं चिंतन मनन करण्यासाठी पहिला आठवडा पिंपळ वृक्षाखाली घालवला. दुसऱ्या आठवड्याला तथागत भगवान बुद्ध माझ्या लक्षात अनिमेष लोचन चित्त या ठिकाणी दुसरा आठवडा घालवला आणि अनिमेष लोचनच्या ठिकाणी या ठिकाणी भगवान बुद्धांनी ज्या बोधिवृक्षाखाली मला जे ज्ञान मिळालं त्या बोधिवृक्षाकडे बघत अगदी एक आठवडा चिंतन मनन केलं की खऱ्या अर्थाने मला हे ज्ञान मिळालं आहे की नाही हे त्यांनी पाहिलं. त्यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये तथागत भगवान बुद्ध त्यांचं जे चिंतन मनन करत ते चंक्रमण करत होते आणि चंक्रमण करत असताना त्यांच्या 19 पावलाचे ठसे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि ते ठसे जसेच्या तसे त्या पावलांचे ठसे त्या ठिकाणी निर्माण केलेले आहेत.
चंक्रमण म्हणजे आपण जेवल्यानंतर शतपावली करतो तसं.
शतपावलं अशा पद्धतीनं ते चंक्रमण करत होते आणि ते पण हे करून आपलं चित्त एक ठिकाणी ठेवून ते करत होते की ध्यान धारणा करत करत हे चंक्रमण करत होते ना.
बर, हां.
त्यानंतर चौथ्या आठवड्याला तथागत भगवान बुद्ध काय घर आहे ते रतनघर या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांनी एक आठवडा चिंतन मनन केलं की दुसऱ्या प्रहरी जे त्यांना ज्ञान झालं ते प्रतित्य समुत्पाद म्हणजे कार्यकारण भाव, कोणत्याही गोष्टीमागे कारण असतं हे तथागत भगवान बुद्धांनी त्याच्यावरती चिंतन मनन केलं की हे जे ज्ञान आहे मला खरोखरच ज्ञान मिळालेलं आहे की नाही याचंही त्यांनी चिंतन मनन केलेलं आहे. त्याच्यानंतर पाचव्या आठवड्यामध्ये तथागत भगवान बुद्ध आजपाल निग्रोध वृक्ष या वृक्षाखाली बसले होते. त्यांचं चिंतन मनन चाललं होतं आणि हे चिंतन मनन करत असताना त्या ठिकाणी एक ब्राह्मण आला आणि त्या ब्राह्मणाने विचारलं की या ठिकाणी माणूस जन्माने ब्राह्मण होतो, यांनी ब्राह्मण होत नाही कर्माने. तर या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांनी त्याचं समाधान केलं की माणूस कर्माने ब्राह्मण होतो, जन्माने ब्राह्मण होत नाही, याच्या खऱ्या अर्थाने त्याचं उत्तर दिलं आणि त्या ब्राह्मणाचं समाधान झालं. अशा पद्धतीने पाचव्या आठवड्यामध्ये भगवान बुद्धांनी त्या ब्राह्मणाचं समाधान केलं. त्यानंतर सहाव्या आठवड्यामध्ये तथागत भगवान बुद्ध मुचलिंद तलावाच्या या ठिकाणी बसले होते आणि मुचलिंद तलावाच्या ठिकाणी बसले असताना जोराचा वादळ वारा पाऊस आला आणि त्या जोराच्या वादळ वाऱ्या पावसामध्ये खऱ्या अर्थाने तेथील नाग लोकांनी, मुचलिंद हा नागराजा होता, त्या मुचलिंद नागराजाने तथागत भगवान बुद्धांचं वादळ वाऱ्यापासून पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी शेड केली, त्याचं संरक्षण केलं. आणि आता जे काय आहे ते सनातनी धर्मान लोकांनी त्या ठिकाणी त्याच्यावरती नाग दाखवलेलं आहे की नागाने संरक्षण केलं असं त्यांचं त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. परंतु नाग लोकांनी संरक्षण केलेलं आहे, नागराजांनी, मुस्लिम नागराजांनी संरक्षण केलेलं आहे असं त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि सातव्या आठवड्याला आजपाल निग्रोध वृक्ष या ठिकाणी चिंतन मनन करत होते. या ठिकाणी आपल्याला हे ज्ञान झालेलं आहे आणि सत्य आहे का असत्य पाहण्यासाठी भगवान बुद्धाने अजपाल निग्रोध वृक्षाखाली बसत होते. चिंतन मनन चाललं होतं, चिंतन मनन चाललं आणि तेवढ्यात खऱ्या अर्थाने तपस्सुक आणि भल्लिक या ठिकाणी जे काय ब्रह्मदेशाचे व्यापारी दोन आले होते आणि त्या ब्रह्मदेशाच्या व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी एकमेकाची विचारपूस झाली. तथागत भगवान बुद्धांची त्यांची ओळख झाली. त्यांनी आणलेलं काही जेवण होतं आणि ते जेवण घेतल्याच्या नंतर त्यांनी प्रश्न विचारला की तथागत भगवान बुद्ध आम्हाला तुमचे उपासक म्हणून घ्यावं. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने पहिला धम्माचा उपदेश केला, बुद्धं शरणं गच्छामी आणि धम्मं शरणं गच्छामी. त्यावेळेला संघाची निर्मिती झाली नव्हती आणि सुरुवातीलाच दोन उपासक, पहिले कोण उपासक असतील तर या ठिकाणी तपस्सुक आणि भल्लिक असे ते दोन उपासक होते. तसेच या बुद्धगयेमध्ये या ठिकाणी महावीराच्या पाठीमागे जे काही राजेंद्र प्रसाद उद्यान बनवलेलं आहे आणि त्या उद्यानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळा आहे आणि त्या पुतळ्याचं पूर्वेला असं तोंड आहे, कारण विहाराचं तोंडच पूर्वेला आहे आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपला उंच हात करून भगवान बुद्धांच्या महाविहाराकडे असं बोर्ड दाखवलेलं आहे. त्याच्यातून आपल्याला असं जे काही संबोध होतो या ठिकाणी बाबासाहेब म्हणतायत चलो सब लोग बुद्ध की ओर, अशा पद्धतीने बाबासाहेबांचा संदेश असावा अशा पद्धतीने बोट केलेला आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या देशाची विहार आहेत, मग त्या ठिकाणी थायलंड असेल, जपान असेल, चीन असेल, ब्रह्मदेश असेल किंवा
श्रीलंका,
श्रीलंका, अशा वेगवेगळ्या देशाची मोठे भूतान, नेपाळ, जवळचा देश हा बांगलादेश आहे.
भूतान, नेपाळ.
बांगलादेशाच्या विहारामध्ये सुद्धा भगवान बुद्धाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे जे काही मुद्रा आहेत त्या मुद्रेच्या माध्यमातून भगवान बुद्धांनी उपदेश केलेला ह्या विहारामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी बुद्धगयाला एक विशाल मूर्ती आहे, 80 फुटाची विशाल मूर्ती आहे. जपानने चीनच्या सल्ल्याने आणि सिलोनच्या यांनी ते बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या ठिकाणी विशाल 80 फुटाची मूर्ती आहे, ती सुद्धा या ठिकाणी बुद्धगयाला पाहायला मिळते. अशा पद्धतीने बुद्धगयाला अत्यंत असं महत्त्व आहे आणि म्हणून बुद्धगयाचे आपण या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. तथागत भगवान बुद्धांना जे काय दिव्य ज्ञान प्राप्त झालेले आहे आणि त्या दिव्य ज्ञान प्राप्त झालेल्या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि भगवान बुद्धांचे जे काय महाविहार सम्राट अशोकाने जे बनवलेलं आहे त्याच्या विहाराच्या बाजूला जे स्तूप आहे, 4 स्तूप आहेत, ते 4 स्तूप बघायला मिळतात आपल्याला. आणि ज्या ज्या ठिकाणची माहिती मी दिली त्या ठिकाणच्या ठिकाणी आपण जाऊन भेट घेतलेली आहे. खरोखरच आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेले आहात आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जे काही पर्यटन निर्माण केलेलं आहे या पर्यटनामध्ये आपण सर्वजण सहभागी झालो. जो काय धम्म आपण अनुसरलेला आहे आणि धम्म अनुभवलेला आहे तो प्रत्यक्षात आपण अनुभवलेला आहे हे आपल्याला माहिती मिळते. या ठिकाणी मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
हां, धन्यवाद गुरुजी.
खरं तर खूप अत्यंत चांगली माहिती तुम्ही दिलीत. भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती हा जगाच्या संशोधनाचा विषय आहे. हे जे ज्ञान जे प्राप्त झालं हे सम्यक ज्ञान असं म्हटलं जातं, सर्वांच्या कल्याणाचं असं ज्ञान म्हटलं जातं. आणि हे ज्ञान ज्या ठिकाणी प्राप्त झालं ते बोधगया जी आहे त्या बोधगयाच्या ठिकाणी हे ज्ञान प्राप्त झालं. तब्बल 7 आठवडे भगवान बुद्धांनी त्यांनी जो जो काही अभ्यास केला होता त्यांच्या जीवनामध्ये तो सगळा अभ्यास जो आहे त्यांनी एका ठिकाणी एकवटला आणि त्याच्यावर चिंतन करायला सुरुवात केली. प्रत्येक आठवड्याला वेगवेगळं चिंतन आता असा त्यांचा मार्गक्रमण होता. आणि हे चिंतन करत असताना मग त्यांच्या लक्षात आलं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे या जगामध्ये मनुष्य एकमेव प्राणी आहे की ज्याला खरं तर मन लाभलेलं आहे. ज्याला मन लाभलं आहे तो मानव, आणि मानवाकडे लाभलेलं हे जे मन जे आहे हे सर्वात शक्तिशाली आहे हे भगवान बुद्धांच्या लक्षात आलं. आणि मग त्यांनी त्या काळच्या लोकांबरोबर अभ्यास करताना त्यांनी त्यांच्या अभ्यासामध्ये ध्यानधारणेच्या माध्यमातून, विपश्यनेच्या माध्यमातून या मनावर संयम कसा करायचा, हे मन कंट्रोल कसं करायचं आणि त्याचा सर्व लोकांसाठी उपयोग कसा करता येईल अशा पद्धतीचा अभ्यास त्यांनी केला आणि तो विविध धम्मपदाच्या रूपाने आपल्यासमोर आहे. त्रिपिटक आहेत, विनयपिटक आहे,
धम्मपिटक आहे, अभिधम्म पिटक आहे,
धम्मपिटक आहे, या अभिधम्मपिटक आहे. म्हणजे ही जी वेगवेगळी पिटकं जी आहेत त्याच्या माध्यमातून भगवान बुद्धाचं ज्ञान उपलब्ध आहे.
पिटकाच्या माध्यमातून
गुरुजींनी खरोखर आपल्याला छान माहिती दिली. खरं तर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही स्वतः तुमच्या मनाचा अभ्यास करा. हे भगवान बुद्धाचं साधं आणि सोपं तत्त्वज्ञान आहे. ऐकायला सोपं, कळायला अवघड, आचरणाला साधं पण आचरणात आणायला अवघड, असं हे तत्त्वज्ञान आहे.
आचरणाला साधं.
पुन्हा एकदा भगवान बुद्धाच्या चरणी मी त्रिवार वंदन करतो आणि थांबतो.
त्रिवार वंदन.
धन्यवाद.